फायनली पोचलो आता जाग्यावरती.
चोकून खाल्ले नोट रे.
काय चढलो दिसत?
तुका हे बघ. एक चोकरी साईड खूप हात हात हात.
अरे हा, चढले दिसत, बघू शकताय. हा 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 काका पूर्ण भरला आता.
कुराड घे कुराड. पाठी बघ. पाट.
दादा
रात्रीचा माव मारणार नाही ना.
नाही.
म्हणजे का?
मध मध.
नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर मिया आणि तनिष्का आम्ही दोघं जण, तसेच पप्पा आणि काका पुढे पुढे गेलेले आहेत. तर आम्ही चौघं जण जातो जंगलामध्ये माव काढूक, म्हणजेच मध काढूक जातो. कारण एका ढोलीमध्ये काहीतरी पोळा दिसला काकाक, तर आता आम्ही जातो आणि ते दोघं जण गेलेत पुढे. बाबू, तू पहिल्यांदाच बघणार का?
हो, मी पहिल्यांदाच बघणार आहे.
आणि गेल्या वर्षी आपण काढलेलं ते घराजवळ नव्हतीस काय?
ते तेव्हा मी नव्हती ना, मी तेव्हा मुंबईला होती ना.
हां हां
मागच्या वर्षी नाही आली मी, ह्याच वर्षी गावी आली आहे.
हां हां तेव्हा पण आम्ही मजा केलेली, घराजवळच होतं ते आणि गडग्यामध्ये.
हा, ते जाळून ना.
होय, गडग्यामध्ये त्याचा पण ब्लॉग केलेला.
हा हा, तो मी व्हिडिओ बघितला होता तुला.
हम्म. तर आता काळोख होईत इलो हा, कारण साडेसहा वाजलेले आहेत आणि पोचापर्यंत माका वाटतं सात वाजतीत. कारण हां कारण सातंदरवाक जाऊचा आमका.
पावणे सात झाले.
सातंदरव म्हणून एक आमची जमीन आवरती जागा, तर त्या ठिकाणाक सातंदरव बोलतात. तर थंय जाऊन आम्ही काजूत जाऊचो नाही, काजूच्या बागेत. त्याच्या थोडंसं मागे काहीतरी आता मावा असा काका म्हणता, बघूया आता जाऊन.
मला बघायचं आहे काजूची बाग आपली.
हम्म. काजूची बाग आपली वर आहे.
खूप वरती आहे का?
हम्म. तर आता आम्ही जेवणीवरती इलो, म्हणजे थोडंसं पुढे रावली जेवणी. पहिले हय आम्ही नागाची माती नेऊ घेऊ आणि पोक पण आहे वरती वज्रावरती. आता शॉर्टकट मारूया आणि डायरेक्ट जाऊया सातंदरवाक. सातंदरवाक स्पेशल म्हणजे पेरू भरपूर लागतात थंय, वांगणी पेरू, कारण थंय पहिली वांगणं होती तर त्यामुळे पेरू भरपूर.
तिथूनच काका वगैरे गेले असतील. तुझ्या पायाला काटे नाही लागत आहेत का?
वाटेक जाता जाता काजूची झाडं दिसली आणि काजू पण लागलेले आहेत, बघू शकताय. पण ह्यो बारीक होता अजून, म्हणजे जून नाही जाऊ अजून. आणि त्याच्या बाजूकच ह्यो वाडो, जंगलामध्ये बांधलेलो वाडो बघू शकताय. कारण भात वगैरे लावल्यावरती पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये जे येतात आतमध्ये दाखवते माळो केला मस्तपैकी.
तर बघू शकताय या पूर्णपणे गवताचा बनवलेला वरती केंबळो टाकून, आणि ही लाकडा जंगलातलीच. आणि हय सगळेजण जेव जेवक बसतात आणि हय धग पेटवतात. धग म्हणजे आग पेटवतात शेकोटी. आणि ह्या बाजूक ह्या झोपोक मस्त. पप्पा आणि काका थोडेसे पुढे गेलेत आणि आम्ही मागे राहिलो. आणि कोकणातली एक टेक्निक सांगते तुमका, जर एखादो माणूस हरवलो किंवा दूर गेलो तर कुकारे घालतात, म्हणजे असं बोलतात, मग त्या बाजून रिप्लाय येता, कारण हाक मारल्यावरती कसं आवाज येणार नाही, तर त्यामुळे ही कोकणामध्ये पद्धत वापरली जाता. <laughs> नवीन ऐकलंय का?
हो.
त्या बाजून आवाज येलो आता. पप्पानी काका पण आवाज देतात आमका रिप्लाय. हा इलो, आता जवळच पोचलो आम्ही.
हा.
ते आमच्यासाठी थांबलेत. आमची आजी होती ना, तर ती कुकारे घालीत घालीत जाय नुसती. काका लाकडा घेता इकडे आणि वरती आपला ह्या काजूची बाग. कसं वाटला जंगलात एवढ्या दूर पहिल्यांदा येईलच असतलस?
बापरे, खूप पहिल्यांदा झालं, खूप दम लागलाय पण. तेव्हा काका दिसले.
दम लागलो. हम्म दम लागलो आणि मजा येली की नाही?
हा, मज्जा येते.
स्पीड नाही येलो ना आपण.
हा.
हरला का जरा
तर सातंदराक पोचलो आणि काका आता रान गोळा करता गवात, कारण गवात लागता जाळूक थोडासा. आणि ह्या बाजूक पप्पा पण, आणि ह्यो टोप घेतला,
हरलाच ना, हरला हरला
टोप काढू. किसला हरला का?
हे को आमच्या
फसवलंस ती,
आमच्या हरल.
दूर आणलंस एवढे.
चल चल पुढे बघा.
बस झाला तेवढं. चल,
आता रात्रीचा नाही मारणार
रात्रीचा माव मारणार नाही ना.
ना.
म्हणजे का?
मध मध चल
मुंबईकरीला जंगलात माव काढूक,
मध मध
मोह नाही माहिती मला, मध माहिती.
ते तेच मालवणीमध्ये माव बोलतात.
असं काही नाही, मदत बोललं तरी चालतं.
हम्म.
अरे
ते गाठीत ना वाजली.
काका फक्त पोपट नको करून दे म्हणजे झाला ना, एवढ्या दूर येऊन. काटे होत.
काटे. हा
माझ्या पायात तर चप्पल पण नाही, माझा कसा होतला.
तू बाबा
चल
थांब, मी तुला
पोचलो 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 का फायनली पोचलो आता जाग्यावरती. काटे भरपूर आहेत सगळीकडे. यो
हात नको सोडू शकतो.
ये की बघूया पहिला
हा थांब, काटा
कुठे हा काटो.
तिथे होता.
ये
मी इथे बसू?
ये ना पुढे ये.
थांब, लाईट लावतो.
हम्म, हा बाई ना कुराडे मारतो ती जाळी येईल तोड.
ये.
हम्म, हे येईल तोड.
कसं कुठे
तर ह्या लाकडामध्ये मावा. थांब काका, दाखवते मी पहिला व्हिडिओत. बघू शकता ही मास्का बसली आहे.
मारताला मार.
भरली आहेत मास्का बाहेर पडली आहेत.
हम्म, कर आता
येईल तोड, येईल तोड पहिलं.
आतमध्ये हा काय त्याच्या.
हम्म.
हे माणसं उडतायत मग कुणाल दादा.
बाबा तिथपर्यंत राहते, बाबा तिथपर्यंत.
ये ये इकडे ये तू, इथे खाली बस, या साईडला ये,
चल ये. हे हे राहू.
हात
अरे तोड सगळं.
खाली बस, बस तिथे खाली.
हे असं व्हिडिओ मध्ये नको दाखव प्लीज.
त्या काळो खावायचा
हम्म, बस खाली.
कुठे आहे?
किती वाजलेत बघ टाइम?
सात वाजले.
सात वाजले.
एवढं आतमध्ये कसं काय बसलं रे काका?
काढू तर अवघड आहे आता.
काका दिसला कसा काय? सुक्या वाटता,
लाकडा घेता तो उतार लाकडा
पूर्ण ढोल असेल इथे, सुका लाकूडा
हम्म. हा बघ इथपर्यंत ह्या बघ.
पुरा भरला. आणि याच्यात त्या कोपऱ्यापासून तर इथपर्यंत हा.
ती एकच येईल तोड आता ते. हम्म.
आणि आता गो गो करतात मास्का.
कुराड्याच माणसं घातला.
कुरड्यान मारू काय, नाहीतर आता मारतला हा.
हा चल
हा चल होत होतो.
दिसतात?
हम्म.
थांब का जरा,
हो बघ चोकून खाल्ले वाटत रे.
नाही
काय चढलं दिसत?
तो का हे बघ.
अरे हा चढले दिसतात,
एक चक्र
उभं हात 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 हात.
बघू शकताय. हा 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 काका पूर्ण भरला आता.
कुराड घे कुराड.
पाठी बघ
काट
दादा.
बघ
का दिसत हे बघ इथं मारू का कुराड.
काठी घालून नको, नाही तर चाळून ह्या करे सारख्या.
हो इथनं असं फोडू काय कुराड
हम्म, कुऱ्हाड मारू घ्या ते पहिले ह्या काढ, बॅटरी दाखवत राहा.
धरले काय
हातात काहीतरी घालू काय होता प्लॅस्टिक, मग हे चावणार नसते. ता ना खालचा फोडू काय?
ह्याच कुराड मारू खायचं.
हां ता फोडू काय, ता जरा मऊ हा.
इतके भरलं रे.
मग आग पेटवलं
हां ता मऊ आता फोडू काय. बघ ना पातळ आहे बघ.
कुराड किती
हय हय फोडू काय.
काय माहिती कुराड
दादा.
ना इथपर्यंत पूर्ण भरलेला.
इथे आग पेटे, इथे आग पेटे, इथे आग पेटे.
अजून घेऊ चरले दिसतात हे बघा.
आग पेटवलं सर कुराड की आहे कुराड घालते ना.
आग मागे मागे ठेवलं ना वाटतं, ते मागे ठेवले ना, आम्ही थांबलेलो होते.
ठेवले ठेवलं.
हां आग मागे पेटवूया काका. यापुढे माव आम्ही कसा काढलो, म्हणजे कोणत्या ट्रिकने काढलं, तसेच आमका कितक्या माव गावला, तर या सगळं आपण पुढच्या व्लॉगमध्ये बघतलो. कारण ह्यो व्हिडिओ ऑलरेडी मोठं झालेलो हा, तर त्यामुळे मी या दोन भाग करतलोय, तर पुढच्या भागामध्ये नक्की बघा. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.